केला पाहिजे, एक त्याचं नियोजन असलं पाहिजे. त्या नियोजनाच्या माध्यमातून अनेक घटक इथे समाविष्ट आहेत. त्या सर्व घटकांना घेऊन आदिवासी, कामगार, मच्छीमार या सगळ्या घटकांना घेऊन या करणं मला खूप अपेक्षित आहे. त्याच्यामुळे हा अजेंडा आमचा इथे जो लोकल प्रश्न आहे त्याच्यामध्ये पहिला मच्छीमारांचा वाढवण बंदर जो विनाशकारी प्रकल्प आहे, जो लोकांच्या मुळावर उठलेला आहे आणि अशा या प्रकल्पाला आम्ही पूर्वीपासून विरोध केलेला आहे. खरं म्हणजे जेव्हा जे एन पी टीचे अधिकारी सेठी म्हणून आहेत, त्यांनी जेव्हा संयुक्त बैठक घेतली सगळ्या आमदारांची पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यावेळेला आप्पांनी त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं, आम्ही तीन आमदारांनी सांगितलं की हा प्रकल्प कसा आहे आम्हाला समजण्यापेक्षा हा प्रकल्पच आम्हाला पाहिजे नाही. त्याच्यामुळे हे समजून घेऊन आम्हाला त्याच्यामध्ये काही अर्थ उरत नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट आमचा त्या बंदराला विरोध आहे. आणि पालघर जिल्ह्यामध्ये सागरी, नागरी, डोंगरी, शहरी औद्योगिक क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर इथे राहणाऱ्या लोकांसाठी.